ओझर येथे भाद्रपद चतुर्थी निमित्त श्री जन्मोत्सव सोहळ्याच्या चौथ्या दिवशी गणेश चतुर्थी निमित्त सकाळी पाच वाजता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शाकूजी कवडे, उपाध्यक्ष सूर्यकांत रवळे, सचिव गोविंद कवडे, खजिनदार किसन मांडे, विश्वस्त पांडुरंग जगदाळे, प्रकाश मांडे, विक्रम कवडे, बाळासाहेब कवडे, ज्ञानेश्वर कवडे, देविदास कवडे, अनिल मांडे, बबन मांडे, साहेबराव मांडे, शंकर कवडे, शारदा टेंभेकर व ग्रामस्थ यांच्या हस्ते श्रींस महाअभिषेक करून मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. द्वार यात्रेतील पालखी मिरवणुकीत pune येथील प्रसिद्ध सनई चौघडा वादक दिनेश मावडीकर यांनी वादन केले. या द्वार यात्रेत वर्षा थोरात, अंकिता घेगडे, ऋतुजा घेगडे, दीपा वाळुंज व देवस्थान ट्रस्टच्या महिला कर्मचारी यांनी जागोजागी रांगोळी काढून इतर ग्रामस्थांनी फुलांचा सडा, अल्पोपहार, मसाला दूध व चहा प्रसादाची व्यवस्था केली होती. मंदिर परिसरात बसण्यासाठी मॅट, दर्शन रांग, सावलीची व्यवस्था, टीव्ही स्क्रीनची व्यवस्था प्रीती डिजिटल राजगुरुनगर तसेच photo Balasaheb Hande, light decoration Saswade, मिरवणुकीचे वाद्यकाम बाबूलाल यांनी केले. यावेळी हरिभक्त परायण विठ्ठलबाबा मांडे यांचे गणेश जन्माचे कीर्तन झाले. हरिभक्त परायण भालचंद्र कवडे, भालचंद्र रवळे, किसन मांडे यांनीही यावेळी भक्तिपदे गायली. भाविक भक्तांनी पुष्पवृष्टी करून देवजन्म साजरा केला. विठ्ठल प्रासादिक भजन कवडे मंडळ, राम प्रासादिक भजन मांडे मंडळ, दत्त प्रासादिक भजन मंडळ तसेच परिसरातील भजनी मंडळांनी भजने केली. मंदिरात सुरेख व आकर्षक फुलांची सजावट ग्रामस्थ रोहिदास हनुमंत मांडे यांच्याकडून करण्यात आली होती. या कार्यक्रमात विघ्नहराच्या मानलेल्या बहिणींनी देवीचा आहेर म्हणून भरजरी वस्त्र भेट दिली. या आहेराची सवाद्य मिरवणूक काढून देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शाकूजी कवडे व माजी सरपंच जगन कवडे यांनी ग्रामस्थांचा सत्कार केला. गर्दीचे उत्कृष्ट नियोजन ओझर ग्रामस्थ, देवस्थान ट्रस्टचे व्यवस्थापक, कर्मचारी, ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज बनसोडे, के एम पाटोळे, दौंडकर, दाते, पवार, चाळीस होमगार्ड यांनी केले.
या शिवनेर चॅनलचं श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट आणि गणेश भक्तांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण अतिशय मोठ्या संख्येने आतापर्यंत आपण सहभाग घेतलेला आहात. ठीक चार वाजता आज स्थानिक ज्याला आम्ही शेरण्या वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी होतो, त्यात देखील मोठ्या संख्येने हे भाविक सहभाग घेत असतात. खरं म्हणजे हा जो उत्साह या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडत असताना या ठिकाणी आम्हाला आमच्या ओतूर पोलीस स्टेशनचं अतिशय चांगलं सहकार्य लाभत असतं. यावर्षी पहिल्यापासून पहिल्या द्वार यात्रेपासून उमरज या ठिकाणी आमचे जे बनसोडे साहेब आहेत ए पी आय यांनी अतिशय पहिल्यापासून चांगला बंदोबस्त या ठिकाणी दिलेला आहे. मी विशेषतः आमच्या ओतूर पोलीस स्टेशनचे जे आज ए पी आय बन बनसोडे साहेब आहेत त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी मी खरोखर मनपूर्वक आभार करू मानतो. आणि आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात आणि श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टला अतिशय आपण मोलाचं असं सहकार्य केलं. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीमधील ओझर या ठिकाणी दिनांक दहा पासून श्रीचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. दहा तारखेपासून फार मोठ्या प्रमाणात भाविकांची या ठिकाणी गर्दी होत आहे आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही माननीय डेप्युटी मॅडम दीपाली खन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो या ठिकाणी दहा तारखेपासून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आज देखील सकाळी फार मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होती. सकाळपासून आम्ही या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात चोख असा बंदोबस्त ठेवलेला आहे. भाविकांनाही विनंती आहे, आपण दर्शन घेत असताना आपले मौल्यवान दागिने, आपले मोबाईल आपल्या लहान मुलांना सांभाळावे. आपण आपल्या परीने काळजी घ्यावी. पोलीस आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत, लेकिन आपले देखील तेवढं कर्तव्य आहे की आपण देखील प्रशासनाला सहकार्य होईल अशी मदत करावी. या ठिकाणी आपण शिवनेरी प्राईमने दखल घेतली याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने आपले आभार मानतो. देवस्थानचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
News reporter Sachin Bhor, Shivner Prime, Ozar.